कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी मंदिरातील मूळ महालक्ष्मी मूर्तीच्या अगदी माथ्यावरच एक दुसरा मजला आहे, ज्या दुसऱ्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. हे अद्भुत रहस्यमय.
नमस्कार, आज आपण कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरातील महादेवाचे मंदिर पाहणार आहोत. हे पुरातन आणि प्राचीन काळातील मंदिर आहे. महालक्ष्मीच्या डोक्यावर हे महादेवाचे मंदिर आहे. नमस्कार, आपण आता महालक्ष्मीच्या मंदिरात आहे. महालक्ष्मीच्या आरतीतही आहे. मा मातृलिंग गदा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पियुष रसपाणी, म्हणजे ह्या आरतीमध्ये महादेवाचे महादेवाचं वर्णन केलेलं आहे. मातृलिंग म्हणजे महा महालक्ष्मीच्या डोक्यावरती हे महादेवाचं मंदिर आहे, म्हणून मातृलिंग असे या मंदिराला नाव पडलेले आहे.
आता मी तुम्हाला मातृलिंग मंदिरामध्ये घेऊन जाणार आहे, जे मंदिर भरपूर लोकांनी पाहिलेलेच नाही, कारण हे मंदिर फक्त आणि फक्त वर्षातून तीन वेळाच उघडले जाते. श्रावण महिन्यातील फक्त चार सोमवार, महाशिवरात्र आणि वैकुंठ चतुर्थीला या दिवशीच फक्त सर्वच भक्तांना दर्शनाची संधी मिळते. तर चला आता दर्शन घेत घेत या मंदिराविषयी माहिती जाणून घेऊया. या पूर्व प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला एक भुयारी अतिशय चिंचुळा असा वरचा मजल्यावर जाण्यासाठी मार्ग आहे, ज्या मार्गाने आपण थेट वरच्या मजल्यावर म्हणजे मातृलिंग मंदिरामध्ये जाऊ शकतो. कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी मंदिरातील मूळ महालक्ष्मी मूर्तीच्या अगदी माथ्यावरच एक दुसरा मजला आहे, ज्या दुसऱ्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. हे अद्भुत रहस्यमय मंदिर जवळजवळ नव्वद टक्के जनतेने पाहिलेलेच नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील श्री महालक्ष्मी मंदिर हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. हे मंदिर बाराशे वर्षापूर्वीचे आहे. या मंदिराची रचना, कलाकृती भव्य दिव्य अशी आहे. हे महालक्ष्मी मंदिर धार्मिक स्थळ नाही तर एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मंदिराचा वारसा आहे आणि महालक्ष्मी हे आदराचे आणि मातेचे प्रतीक आहे. श्री महालक्ष्मीच्या मूळ मूर्तीच्या अगदी माथ्यावर हे मंदिर आहे. मंदिरात मातृलिंगाचे स्थान आहे आणि त्याच्या बरोबर समोर नंदी आहे.
श्री महालक्ष्मीच्या मूळ मूर्तीच्या गाभाऱ्यामध्ये ज्याप्रमाणे शेषघर, भांडारघर, स्नानघर अशा तीन खोल्यांचे दालन आहे, तसेच या मातृलिंग मंदिरामध्येही शेषघर, भांडारघर, स्नानघर अशा तीन खोल्यांची रचना आहे. या क्षेत्रामध्ये देवीची ऊर्जा ग्रहण करण्यासाठी जे भक्त येतात त्यांच्यासाठी ध्यानाचे स्थान मानले जाते, कारण हे अतिशय शांत ठिकाण आहे. आपल्याला दिसून येते महालक्ष्मीच्या आरतीमध्ये सुद्धा या मातृलिंग मंदिराचा उल्लेख केलेला आहे. मातृलिंग गदा खेटकर विकिरणी झळके हाटक वाटी पियुष रसपानी. म्हणूनच या शिवलिंगाला मातृलिंगेश्वर असेही म्हटले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालता येतात, कारण हे साक्षात जगदंबेचे स्वरूप असल्यामुळे या शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालता येतात. या देशात पहिलेच असे मंदिर आहे जे दोन मजली आहे आणि तेही हजारो वर्षापूर्वीचे आहे. या मंदिरामध्ये तुम्ही पाहिलात तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की हे मंदिर हजारो वर्षापूर्वी इतके भव्य दिव्य सुंदर कलाकृतीने बनवलेले आहे की पाहणाऱ्याचे डोळे दिपून जातात. या मंदिराची दंतकथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार कोल्हा आणि कपिल या दोन राक्षसांनी हे मंदिर बांधलेले आहे. त्यांनी भगवान विष्णूची कठोर तपश्चर्या केली आणि प्रसन्न झाल्यावर मंदिर बांधण्याची आज्ञा मिळवली.
कोल्हापूर शहराचा इतिहास फार मोठा आहे. या शहराला कोल्हासूर नावाच्या राक्षसाच्या नावावरून ओळखले जाते, ज्याचा वध देवी अंबाबाईने केला होता. कोल्हापूर हे एक महत्त्वाचे ऐतिहासिक शहर असून ते दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. हे महालक्ष्मीचे मंदिर नावाप्रमाणेच महान आहे. या मंदिराची रचना नक्कीच देवांच्या काळातील असेल. ज्यांनी इथे येऊन प्रत्यक्ष हे मंदिर पाहिले त्यांनाच याची प्रचिती आलेली आहे.